नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या पपईमधील प्रत्येक झाडावरती जवळजवळ 80% माल असा बनलेला आहे. आणि आज मार्केटमधून आपल्याकडे गाडी पण आलेली आहे. आज व्यापारी आलेले आहे मार्केटमध्ये आणि आपण त्यांना हा माल कटिंगसाठी दिलेला आहे. तर आपण त्यांना विचारू शकतो कशा प्रकारे मालाची साईज बनलेली आहे. आपण त्याच्याकडून थोडी माहिती पण घेऊ, काय रेटनं तुम्हाला हा माल भेटलेला आहे. तर चला आपण त्यांना विचारून घेऊ शकतो इकडं. आणि इकडे ह्या प्रकारे असा पपईचे तुम्ही झाड पाहू शकता, खाली खोड पण पाहू शकता कशा प्रकारे बनलेलं आहे आणि माल पण बनणं चालू आहे. आता ह्या झाडाची खाली कटिंग झालेली आहे आणि ह्या वरचा माल राहिलेला आहे. आणि इकडं पण पाहू शकता वरती पण जवळजवळ 150 ते 200 फळ लागलेले आहे पपईला आणि खालची पूर्ण कटिंग झालेली आहे. 5 ते 6 इथले फळ काढून घेतलेले आहे. तर आपण पाहू गाडी भरणं चालू आहे, त्या साईडला जाऊन आपण त्यांना थोडी माहिती विचारू शकतो. शेतकरी मित्रांनो, आज आपले संभाजीनगरहून आपल्याकडं गाडी आलेली आहे आणि आपले व्यापारी पण आपल्यासोबत आलेले आहे. तर आपण त्यांना थोडी आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ शकतो का तुम्हाला हा माल काय रेटनं भेटलेला आहे काय नाही, आणि मालाची क्वालिटी पण आपण त्यांच्याकडूनच विचारू शकतो. काऊन की आपण हमेशा आपल्या प्लॉटमध्ये असताना आपण साहजिक समजू शकतो क्वालिटी कसं काय आहे कसं काय नाही. एखाद्याच आपण म्हणू शकतो चांगला नाही बनला, बारीक आहे, साईज लहान आहे मोठी आहे. तर आपण त्यांच्याकडून विचारून घेऊ. ते पूर्ण प्लॉटमधून फिरून आलेले आणि त्यांना विचारू आपण तुम्हाला हा माल काय रेटनं भेटला आणि माल कसा वाटला. तर आपण त्यांना घेऊ. भाऊ, तुमचं नाव काय?
जाईल.
हां, जाईद भैया आतमध्ये आहे, त्यांनी माल कटिंग पण चालू आहे आणि इथं कॅरेट पण लावणं चालू आहे. तर त्यांना आपण या पिकाविषयी विचारू शकतो व तुम्हाला साईजविषयी काय वाटतं, माल कसं काय बनलेला आहे?
माल बहुत सुपर है, बहुत ज़बरदस्त माल है, एक नंबर क्वालिटी का माल है,
तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दाखवू शकता एखादी पपईची साईज वगैरे का बाबा काहीची व्यवस्था कसं काय आहे, तुम्ही खत औषध सोडले तर रिझल्ट काय वाटतो मग?
बहुत सुपर माल है.
हां, तर शेतकरी मित्रांनो, पूर्ण कॅरेटमध्ये ह्या साईजचा माल बनलेला आहे सध्या. एखाद्या वेळेस थोडे लहान असू शकतो. तर किती किलोची असेल ही पपई?
2 किलो.
हाँ, 2-2.5 किलो की पपई है इसमें. तर याचा आज तुम्ही जे पपई बगीच्यामध्ये आलेले आहे आणि कटिंग चालू आहे, तर तुम्हाला सांगते ना आपल्या शेतकरी मित्रांना, तुम्हाला काय रेट घेतलेला आहे सध्या, काय रेट काय लागलेला आहे?
25 रुपये किलो.
हां, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्यांच्या आपण त्यांच्याकडून विचारून घेतलेलं आहे का 25 रुपये रेट किलो, दर किलोप्रमाणे 25 रुपये किलो भाव भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.